साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या मराठवाड्यामधील छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्हा कार्यकारिणी निवडीबाबत आज संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय राजा माने, राज्य उपाध्यक्ष सतीश सावंत तसेच पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विकास भोसले, संघटनेचे राज्य समन्वयक इक्बाल शेख यांच्या उपस्थितीमध्ये बैठक पार पडली आहे. यावेळी छत्रपती संभाजीनगर जिल्हाध्यक्षपदी रमेश नेटके, जालना जिल्हाध्यक्षपदी किशोर शिरसाट यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामधील पदाधिकारी निवडी करण्यात आल्या. मराठवाड्यामध्ये डिजिटल मीडिया पत्रकार संघटना वाढवण्याचं कार्य हाती घेतलं जाणार आहे. तर डिजिटल मीडियामधील पत्रकारांना त्यांच्या न्याय हक्कासाठी आम्ही लढत आहोत असं त्यांनी म्हटलंय. यावेळी बोलताना त्यांनी अधिक माहिती दिली आहे.
मी राजा माने, डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचा संस्थापक अध्यक्ष. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये जालना आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील डिजिटल मीडिया संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या निवडीची बैठक पार पडली. मला सांगायला आनंद वाटतो की मराठवाड्यात संघटनेची वाढ इतक्या गतीनं होते की त्यात आज आम्ही निवडलेले जिल्हाध्यक्ष संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर जिल्हाध्यक्ष म्हणून रमेश नेटके यांची निवड करण्यात आलेली आहे. तर जालना जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून किशोर शिरसाट यांची निवड करण्यात आलेली आहे. बाकीचे त्या त्या जिल्ह्याचे पदाधिकारी त्या त्या जिल्हाध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली आमची मराठवाडा विभागीय पदाधिकाऱ्यांची टीम ते निश्चित करत आहे. त्याही निवडी आज फायनल झालेल्या आहेत. मला दुसरी आनंदाची गोष्ट सांगायला विशेष अभिमान वाटतो की NTVच्या माध्यमातून राज्यात यूट्यूब चॅनल पत्रकारितेचं विस्तार करणारे आमचे मित्र इक्बालभाई शेख यांची मी आज राज्याचे समन्वयक म्हणून नियुक्ती केलेली आहे. नगर हे त्यांचं मूळ गाव आणि तिथूनच त्यांची पत्रकारिता चालते. आजच्या मराठवाडा दौऱ्यात राज्याचे उपाध्यक्ष सतीशभाऊ सावंत, पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष विकासदादा भोसले तसेच आमचे मित्र आणि संघ परिवाराचे कार्यकर्ते अमोल साळुंके पाटील या दौऱ्यात सहभागी झालेले आहेत, हेही मी आवर्जून नमूद करतो. राज्यातल्या डिजिटल पत्रकारांना माझी विनंती आहे की आपण या चळवळीत सक्रिय व्हा आणि डिजिटल पत्रकारांना शासन दरबारी आणि समाजात सन्मानाची वागणूक मिळावी या माफक अपेक्षेची पूर्तता होण्यासाठी कार्यरत राहा, एवढीच मी डिजिटल पत्रकारांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
किशोर शिरसाट, सी 24 तास, छत्रपती संभाजीनगर.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.